चाकण येथील तेरा पर्यटक पर्यटनासाठी जुन्नर तालुक्यात आले होते. वडज धरणाच्या बाजूला जेवण केल्यानंतर त्यातील एक जण आंघोळ करण्यासाठी धरणपात्रात उतरला. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला. रोहकल चाकण येथील छत्तीस वर्षीय सुनील चंद्रकांत ठोंबरे हा युवक आपल्या मित्रांसमवेत पर्यटनासाठी जुन्नर तालुक्यात आला होता. मात्र दुर्दैवाने वडज धरण जलाशयात तो बुडाला. लोणावळा येथील Shivdurg rescue team, Junnar rescue team व स्थानिक मच्छीमारांच्या सहाय्याने सुनीलचा मृतदेह चार दिवसानंतर काढण्यात यंत्रणांना यश आले आहे. घटनास्थळी जुन्नर येथील पोलीस यंत्रणा व जुन्नरचे तहसीलदार मान्य रवींद्र सबनीस साहेबांनी भेट देऊन मदत कार्याबाबत योग्य त्या सूचना केल्या.
थांबा थांबा ती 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 जाईन तिकडे बरोबर.
पुढे चर आहे त्याच्या पुढे एक मोठा चर आहे.
रिटर्न येताना पण पाहिलं त्याला आवाज दिला रिटर्न पण फिरला. त्यानंतर हो
पोहता येत होतं?
हा फुल कन्फ्युजन होतं पोहायला एकदम.
त्यानंतर तो रिटर्न येतो म्हणून आम्ही तिकडून पुढं पुढं आलो आणि येऊन बघतो तर तो दिसाना. पाण्याखालून येतो म्हणून एक दोन मिनिटं वाट बघितली तो काय दिसाना म्हणून आम्ही आरव टाकली की हा काय दिसाना आतमध्ये गेलाय.
हां हां हां.
बाकीचे सगळे.
येई परत येईपर्यंत दिसत बघितलं होतं तुम्ही.
हा रिटर्न फिरायला पाहिजे आम्ही.
प्रत्यक्षदर्शी तुम्ही आहात ना? नेमकी त्या दिवशी काय घटना झाली?
त्या दिवशी असं झालं, आम्ही जेवण करत असताना तो बा वॉशरूम येतो म्हणून बाहेर आला. पाच दहा मिनिटं आले नाही म्हणून आम्ही बाहेर आलो. आम्ही ज्यावेळेस बाहेर आलो आम्ही पाहिलं तर धरणात तो आतमध्ये पोहत होता. खूप आतमध्ये गेल्यामुळे आम्ही मग ओरडून त्याला बोलत होतो. तो रिटर्नही फिरला होता. आम्ही दोघांनी आवाज दिल्यावर रिटर्नही फिरला होता. पण जसं आम्ही पुढे येऊन त्याला पाहतोय तर तो दिस दिसेनासा झाला. आणि ज्यावेळेस तो दिसेनासा झाला आम्ही म्हणलो दोन मिनटं वाट बघितली तो काय वर येईना म्हणून आम्ही बाकीच्यांना बोलवून घेतलं.
तुम्ही सगळे कुठून आलात म्हणजे या ठिकाणी पर्यटनासाठी?
आम्ही रोकल गावातनं चाकण शेजारी गावी तिथनं आलो.
हं, हं, हं. आणि त्या दिवशी नेमकी घटनाक्रम कसा होता?
घटनाक्रम म्हणजे
म्हणजे इथे जेवण काय केलं तुम्ही?
जेवण काय केलं घटनाक्रम कसा होता हं.
बाबींच्या इथं आलते ना तुम्ही?
हा बाबीचीत आलो दुपारचं आणि दोनच्या दरम्यान आलो.
मच्छी दोनचं
जेवणच चालू होतं. आणि जेवण करता करता हा म्हणला की मी आलोच वॉशरूमहून आणि बाहेर आल्यानंतर हे असं घडलं.
जो आता इसम बुडाला आहे त्याचं नाव काय आणि किती वर्ष वयाचा होता अंदाजे?
सुनील अं, चंद्रकांत ठोंबरे त्याचं टोपण नाव आनंद आहे आणि त्याचं वय साधारणपणे पस्तीस छत्तीसच्या दरम्यान आहे.
तो पण चाकणचाच होता तुमच्या सगळे
हो आमच्या रोखलचाच आहे तो रोखल गाव
ते बुडाला हे कसं समजलं तुम्हाला अगोदर?
बुडाला असं म्हणजे त्याला पाहिलं पोहताना ना लांब अंतरावरती पाहिलं
आम्ही त्याला पाहिलं. पोहताना पाहिलं त्याला आवाजही दिला.
हं.
त्याला आवाज पण दिला आरडल्यानंतर तो मागं फिरला मागं फिरल्यानंतर तो परत दिसेनासा झाला
हं.
त्याची कपडे इथेच होती का?
हो इथंच खडकापाशी कपडे काढलेले
मग तुम्ही काय वाचवायचा काय प्रयत्न केला?
वाचवायला अं, इथला एक अं, पोऱ्या त्या भाभीच्या ह्याच्यातला आणि आमच्यातला एक जण उतरून प्रयत्न केला पुढे जाण्याचा पण त्यांची काही कॅपॅसिटी नाही पुढे जाण्याची ती परत रिटर्न फिरून आले माग.
इथं अ, पहिल्यांदाच आले का ह्याच्या अगोदर पण तुम्ही सगळे यायचे
नाही आम्ही पहिल्यांदा चालू साहेब
त्याच्यामुळे धरणाकडे यायचा प्लॅनच नव्हता.
प्र- प्रश्नच नव्हता.
फक्त जेवण करायचं आणि जायचं प्लॅन होता.
आता चार दिवस झाले ते घटनेला.
हो
मुक्काम तुम्ही इथंच करता का दररोज?
चार दिवस इथं चार.
हो इथंच आहे रोज आम्ही गेलोच नाही अजून रोख.
सर खरं तर घटना होऊन आज तिसरा किंवा चौथा दिवस आहे. कशा पद्धतीने ज्या आपत्कालीन यंत्रणा आहेत त्या कार्यान्वित केल्यात आणि आपण आपल्या स्तरावर काय काय केलेलं आहे?
घटना झाल्यापासून मला वाटतं पर्वते साहेब तेवीसपासून पोलीस स्टेशनला माहितीच होतं. पण स्थानिक जी आपली रेस्क्यू टीम आहे जुन्नर रेस्क्यू टीम त्यांच्या मदतीनं लगेचच मदत कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. त्यांच्या नातेवाईकांनी देखील अनेक ठिकाणी योग्यरित्या कळवलेलं आहे. त्याच्यामुळे थोडं लवकर सुरू करता आलं आपल्याला शोध पथक. त्याच्यामध्ये अं, पाणबुडे टीम पण येऊन गेलेली आहे. म्हणजे जे खाली जाऊन स्कुबा करून ते शोधण्याचा प्रयत्न करतात. लोकेशन हे थोडं मोठं आहे. म्हणजे विहीर किंवा याच्यामध्ये थोडं शोधणं सोपं असतं. परंतु धरणाचे वॉटर बॉडीज मोठे असतात. त्यामुळं एखादं हलून दुसरीकडे जाण्याची शक्यता असते. स्कुबाला ठराविक मर्यादित पण त्याला यश आलं नाही. त्याच्यानंतर आज पण ही टीम आलेली आहे शिवदुर्ग टीम. त्यांचेसुद्धा ते शास्त्रशुद्ध पद्धतीने लोणावळ्याची टीम आहे. त्यांनी यापूर्वीसुद्धा बऱ्याच ठिकाणी चांगल्या मोहिमा केलेल्या आहेत. तर शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे याबरोबर. याबरोबरच एन डी आर एफला देखील कळवलेलं आहे आपण. साधारण याच पद्धतीनं ते देखील शोध घेतात परंतु कलेक्टर ऑफिसला रिपोर्टिंग केलेलं आहे. त्यांच्यामार्फत एन डी आर एफला सुद्धा पत्र गेलेलं असेल. परंतु लवकरात लवकर मृतांची भावना बघता म्हणजे त्यांच्या नातेवाईकांच्या भावना बघता प्रशासनाकडून लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न आहे.